नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहत आहे NDTV Marathi. दुपारी 2च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात आपण राज्यासह संपूर्ण देशभरातल्या बातम्या पाहणार आहोत, पण त्याआधी सुरुवात करूया यावेळच्या टॉप 20 हेडलाईन्सने. इस्रायलच्या हल्ल्यात निवृत्त कर्नल वैभव काळेंचा मृत्यू. युनायटेड नेशन्सच्या ड्युटीवर असताना गाझामध्ये वीरमरण. चंद्रशेखर बावनकुळे राज ठाकरेंच्या भेटीला. 17 मे रोजी मोदींची रॅली, राज ठाकरेंना आमंत्रण. पुण्यात निवडणुकीचे निकाल लागण्याआधीच उमेदवारांच्या विजयाचे बॅनर, कर्वे रोड ते कर्तव्यपथ अशा आशयाचे बॅनर. धाराशिवमध्ये सकल मराठा समाज आक्रमक. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती दरम्यान लाठीचार्जचा निषेध. राजस्थानच्या कोलिहान खाणीत लिफ्ट कोसळली, 14 पैकी 10 जणांना वाचवलं, बचाव कार्य सुरू. टीम इंडियाच्या कोच पदासाठी स्टीफन फ्लेमिंग आणि रिकी पॉन्टिंगच्या नावाची चर्चा. T20 world cup नंतर राहुल द्रविडचा करार संपणार. पंतप्रधानांच्या सभेपूर्वी नाशिकच्या लासलगावमध्ये शेतकरी आक्रमक. कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांची घोषणाबाजी, शेतकरी पोलिसांच्या ताब्यात. मराठवाड्यात पाणी प्रश्न गंभीर. जायकवाडी धरणात फक्त 6.46% पाणीसाठा शिल्लक. 7 जिल्ह्यात 1706 टँकर्सनं पाणी पुरवठा. घाटकोपर दुर्घटनेतील मृतांचा आकडा 16. 40 तासानंतरही शोधमोहीम सुरूच. तीनही अनधिकृत होर्डिंग्ज पाडली. कांदापट्ट्यातील पिंपळगाव बसवंतमध्ये प्रचार सभांचा धडाका. भारती पवार, हेमंत गोडसेंचा जोरदार प्रचार. 20 मेला मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबईत आज रोड शो. कल्याणमध्येही सभा घेणार. महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी करणार प्रचार. मोदींच्या मुंबईतल्या रोड शोमुळे वाहतुकीत मोठा बदल. दुपारी 2 नंतर LBS road, Mahul, घाटकोपरच्या वाहतुकीची माहिती घेऊनच पडा बाहेर. मनमाड, येवला, दिंडोरीत सभांचा धडाका. उद्धव ठाकरेंची सायंकाळी नाशिकला सभा. आदित्य ठाकरेंची आज मुलुंड येथे संजय दिना पाटलांच्या प्रचारार्थ संध्याकाळी 6 वाजता सभा, तर अनिल देसाईंच्या प्रचारार्थ रात्री 8 वाजता दादरला सभा. आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणांच्या मुंबईच्या घरी चोरी. 2 लाखांची रोकड घेऊन नोकर फरार. अर्जुन मुखिया असं नोकराचं नाव. चोरीनंतर नोकर बिहारच्या गावी. तेलंगणाच्या बापटला जिल्ह्यातील चिन्नागंजम येथे हैदराबादला जाणाऱ्या बसला आग. बसची टिप्पर लॉरीला धडक लागल्यानं आग. 6 जणांचा मृत्यू. गुंटूर येथे जखमींवर उपचार सुरू.
निवडणूक आयोगाकडून चौथ्या टप्प्यातली मतदानाची अंतिम टक्केवारी जाहीर. 62.2% मतदानाची नोंद. बीड टॉपला तर पुणे सगळ्यात कमी. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भातील वायव्य भागात 15 आणि 16 मे दरम्यान गारपीट होण्याची शक्यता. पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांना उष्णतेच्या लाटेचा इशारा. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आजपासून पुन्हा उष्णतेच्या लाटेचा इशारा. कुलाबा वेधशाळेमध्ये मंगळवारी 37 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. बुधवारीही पारा 37 अंश सेल्सिअसवर जाण्याची शक्यता. नाशिकमध्ये अवकाळीच्या पावसाची शक्यता. येलो अलर्ट जारी. राज्यात अनेक ठिकाणी गारपीटीचा इशारा.